चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा.
आणि बारावीच्या परीक्षेच्या संदर्भात एक अत्यंत तातडीची आणि महत्त्वाची बातमी त्या ठिकाणी आलेली आहे. ती म्हणजे दहावी बारावीचा पेपर पुढे ढकलण्यात आलेला आहे, रद्द करण्यात आलेला आहे. काय कारण आहे आणि नेमका तो काय बदल आहे? सध्या दहावी आणि बारावीची जुलै ऑगस्ट 24ची पुरवणी परीक्षा चालू आहे आणि अनेक जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा दिल्यामुळं हा बदल आहे. नेमका काय बदल आहे आपण पाहूया. तर दहावीचा 26 तारीख म्हणजे शुक्रवारचा जो पेपर आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 हा 31 जुलैला त्या ठिकाणी होणार आहे. हा बदल अतिशय महत्त्वाचा आहे. आणि इयत्ता बारावीचा 26 जुलैला शुक्रवारी जो पेपर आहे 11 ते 2, त्याच्यामध्ये वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, अन्नशास्त्र व तंत्रज्ञान आणि MCVC paper 2 जो आहे तो 9 ऑगस्टला त्या ठिकाणी होणार आहे. तर हा बदल विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. तशा पद्धतीचं नोटिफिकेशन महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे आणि म्हणून उद्याचा जो शुक्रवारचा जो पेपर आहे तो पावसामुळं बदल करण्यात आलेला आहे. हा बदल ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा चालू आहे त्यांनी तो लक्षात घेणं गरजेचं आहे.